भुसावळ विधानसभेत विजयी व पराभूत उमेदवारांचा मागोवा भाग 2. निवडणुकीनंतर पक्ष पदाधिकारी अदृश्य असल्याची चर्चा, निष्ठावंतांच्या मुलाखतीतून होणार स्पष्ट. भुसावळ विधानसभा निवडणुकीत बरेच काही पडद्याआड व बिनधास्त उघडपणे कार्य बघावयास आले असल्याची ओरड निर्माण होत असून निवडणुकीनंतर त्या त्या पक्ष पदाधिकारी अदृश्य झाल्याचीही चर्चा जोर धरू लागली आहेत. जसे की मांजर डोळे बंद करून दूध पिते आणि आपल्याला कोणी बघत नसल्याचे तिला भासत असते, या म्हणीप्रमाणे होऊन गेलेल्या निवडणुकीत असेच चित्र झाले असल्याचे अनेकांकडून बोलले जात आहे. कोणी किती पक्षासोबत व आघाडीसोबत किती प्रामाणिकपणे काम केले हे सर्वश्रुत आहे आणि कितीही आर्थिक म्हणा की इतरत्र कारणे समोर येत असून भुसावळ विधानसभेत विजयी पराभूत उमेदवारांच्या मागोवातून हे लवकरच समोर येणार हेही तितकं खरं ठरणार. आता तर आघाडीतील काही मोजकेच निष्ठावंतांनी आघाडी धर्माचे पालन करून निवडणुकीतील उमेदवाराचे काम केले असल्याची ओरड आजही ऐकावयास येत असून लवकरच Police kayda live उघड पातेले करणारच आहेत यात तीळमात्र शंकाच नाही. आणि त्या त्या पक्षातील म्हणजे आघाडीतील त्या निष्ठावंतांच्या मुलाखतीतून स्पष्ट होणारच आहेत. तर ह्या मुलाखतीत विजय पराभूत उमेदवारांच्या मागोवा व क्रमवार भागातून समोर येणारच असून या भागांकडे सर्वांचे लक्ष लागून असणार व झालेल्या गौडबंगाल कसे हे समोर येणारच आहे. यासाठी थोडा वेट अँड वॉच. तसेच अनेक पदाधिकारी पक्षासोबत एकनिष्ठ असल्याचे मिरवणारे व इतर पक्षाच्या मार्गावर असल्याचीही चर्चा जोर धरू लागली असून लवकरच हेही चित्र स्पष्ट होणारच आहे. तसेच होऊन गेलेल्या निवडणुकीचा पक्षश्रेष्ठीतर्फे आढावा जाणून घेतल्याचीही चर्चांना उधाण आले असून काही दिवसातच पक्षश्रेष्ठीतर्फे कारवाईचे संकेत दिसून येणार असल्याचीही चर्चा जोर धरू लागली आहे.